गुड मॉर्निंग तुम्हाला सर्वांना. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सहाव्या भागामध्ये आली होती मी कुठपर्यंत. नवरा खूप त्रास देतो मला, खूप इतका त्रास देतो ना फ्रेंड, मी तुम्हाला काय सांगू, अर्ध्या अर्ध्या रात्री मला घराच्या बाहेर काढतो. पाऊस म्हणत नाही, मध्यरात्री म्हणत नाही, 12 म्हणत नाही, 1 म्हणत नाही, 2 म्हणत नाही, एवढ्या रात्रीचं मला बाहेर काढतो. <clears throat> इतका नीच माणूस आहे तो. माझ्यासंगती खूप अन्याय केला आहे त्यांनी, खूप, आणि अजूनही बी तेवढाही त्रास देतो आहे मला. हां, एकतर माझे आईबाबा असे आहेत, त्याच्यामुळं मी तिकडे जात नाही आहे. आणि आता ती म्हातारी पण झाली, तर मी त्यांच्याकडे कशाला जाऊ. आणि माझे भाऊ दोन तर इतके नीच आहेत, इतके नीच आहेत की खूपच नीच आहेत, एकदम खालच्या पातळीचे आहेत. बहिणी कधी गेल्या तर त्यांना एक चहाचा कप पण त्यांना भेटत नाही त्यांच्या इथे, इतके नीच. भाऊजाई तर त्यांच्यापेक्षा नीच आहेत. हां, दोन्ही पण भाऊ, एवढी प्रॉपर्टी आहे भावांकडे, दोन्ही पण भावांकडे प्रॉपर्टी भरपूर आहे. ते आईबापाला बघत नाहीत, आईबापाला ह्या वयात मारतात, हाणतात. मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी पाठीमागं माझ्या माहेरी गेली, ती माझ्या आईला वडिलाला मारलं होतं, बापाला पाईपाने मारलं होतं माझ्या भावाने छोट्या, दारू पिऊन. आणि माझ्या आईला पण मारलं होतं, पार आईच्या हाताला टाके पडले होते, काळी निळी झाली आई, बाप झालता. त्यांनी कंप्लीट केली तर त्यांनी पैसे भरून परत रिटर्न आला. आणि आमच्याकडे एवढी ताकद नाही, आमच्या ऐपत नाही की पोलिसांपाशी जायचं, त्यांना पैसे भरायचं किंवा पुढं. मी एक दिवस घरी बसतर असं वाटतं मी उद्या काय खाऊ. हां, ही आमची ऐपत नाही आमच्या पाची बहिणींची, कारण की आम्ही सगळे पाची बहिणी गरीब घराण्यातच गेलेले आहेत. तर एवढी नीच आहेत माझे भाऊ, बघत बघत त्यांना खात्यात पण देत नाही. आता मी एवढ्या लांबनं गेली होती पुण्यावरून घरी, मी 5-6 तासाचा प्रवास करून इंदापूरला, तर त्यांनी मला चहाला सुद्धा बोलवलं नाही आहे. चहाला माझ्यासमोर जेवत बसला होता समोर त्याच्या त्याच्या घरामध्ये, पण म्हणला नाही तू कधी आली काय आली. एक वर्षानंतर मी त्यांच्या घरी गेली होती, पण तो जेवायला का एक मोठा भाऊ छोटा भाऊ कुणीच नाही, त्यांच्या बायकासुद्धा नाही बोलल्या. ते आईबापाला शिव्या गाळी हाणतात मारतात, इतके नीच. म्हणजे भावांच्या राजी पण एवढा हालाचा दिवस, आईबापाच्या पण राजी ते एवढं हालात, नवऱ्याच्या पण राजी एवढे हालात, आणि मुलांच्या पण राजीत. मुलगी छान चांगली आहे, पण मुलगा पण बापावणीच आहे, मुलगा तसाच आहे. मुलाला सांगतो शिकवतो ना नवरा ना, हां, त्याच्यामुळं तो बी मला त्रास करतो माझा मुलगा पण. त्याला खायला प्यायला देतो, त्याला काही पैसे लागतात, खाणं पिणं झालं की झालं. कारण की मी देत नाही ना हे पैसे देत नाही तुला, जे काय खायचं आहे प्यायचं आहे कॉलेजला लागतं आहे ते तू सगळं कर, मी तुला देते, पण इतर खर्च मी तुला उडवायला देऊ शकत नाही, तुझा लाड करू शकत नाही दुसऱ्या गोष्टीमध्ये. तुझ्या खाण्यापिण्याच्या ह्यात करते पण दुसऱ्या गोष्टीमध्ये नाही. तर तो करतो ना, तो म्हणजे देतो, म्हणजे मला बोलायला सांगायला फुगवायला, मग तो बी त्रास देतो, हा पण त्रास देतो. मग माझ्या जीवनाचा संघर्ष असा आहे. आता माझं वय आहे 40.
तर मी लहानपणापासून जे आत्तापर्यंत मी दुःखातच दिवस काढले, दुःखातच. मी महागं हटली नाही किंवा स्वतःला काय केलं नाही. स्वतःला खूप वेळा असं जीव द्यायचा प्रयत्न केला, पण देवाने मला नेलं नाही आहे. मला त्याच संकटात ठेवलं, पण माझं संकट काय मागं माझं हटवलं नाही देवाने माझं. तरी मी ह्या संकटात, माझ्या संघर्षात, मी माझा संघर्ष असा आहे की मी पुढं पुढं चालते, की मी हीच आशा करते देवाकुंड की आज नाही उद्या माझं चांगलं होईल, आज नाही उद्या चांगलं होईल. पण मला नाही वाटत माझं चांगलं होईल म्हणून. आता काय होणार आहे? पण जसं जीवन आहे तसं जीवन जोपर्यंत देव ठेवतोय तोपर्यंत जगायचं बस. इथून पुढं देवाच्या हातामध्ये आहे. त्याला एक दिवस पण देवाला माझी मायादया नाही आली, असं असं आहे बघा. तर मला असं वाटतं नाही का की एखाद्याच्या लेडीजच्या नशिबाला एवढं पण दुःख नाही पाहिजे की पर ती मरणाच्या दरवाजामध्ये जाते, इतकं इतकं नाही पाहिजे. आणि नवरा तर इतका बावळट आहे, इतका नीच आहे, त्याच्या घरची लोकं त्याला सपोर्ट करतात, सगळी सपोर्ट करतात, सगळी. त्यांना असं वाटत नाही की माझ्या मुलाचा संसार व्हावा चांगला, नाही वाटत. तो करतोय ना ठीक आहे, त्याला सपोर्ट करतात. तिला काय झालं, ती खाती पिती मस्त काम करते, पोरांना खायला घालते. अरे हो, पण तुमच्या तुमच्या लेकाचं काय आहे का नाही याच्यामध्ये? त्याची मुलं आहेत, मग त्यांनी पण मुलांना द्यायला पाहिजे ना. हां का उलट तोच सांगून शिकून मलाच हाणामारी करायला लावतोय पोरांकडं. हां, ही त्याला लाज वाटली पाहिजे ना. आणि त्यांना मी घरी सांगा गेली ना माझ्या सासऱ्या लोकांना, तर ती म्हणत नाही तू समजून घे, तू जरा ही कर, तू जरा ते कर. मी काय करणार आहे सांगा. आणि लेकरं आईला एकट्याला काय घाबरत नाही आहे. आणि आता मुलगा काही छोटा नाही, 19-20 वर्षाचा मुलगा आहे माझा, तर तो काय मला घाबरणार आहे तेव्हा? नाही घाबरत तो मला, बिलकुल नाही घाबरत. तर अशी मुलं आहेत आणि माझ्या जीवनाचा असा संघर्ष आहे. इथून पुढं मला बी अजून किती काय आणि काम करून मी फ्रेंड इतकं इतकं वैतागली ना, इतकं असं वाटतंय ना नको काम करायला, नको, वैतागली त्या कामाला. आणि ह्या कष्टात <clears throat> कष्ट आणि त्रास आला. तुम्हाला वाटत असेल की एवढं बोलती, एवढं हे करते, तरी पण रोज उठून कामाला जाती, एवढं चांगलं जाती. <clears throat> आजूबाजूच्या लोकांना सगळ्याला तेच वाटतं की एवढं चांगलं जाते, तिला काय ती काय त्रास होत आहे. पण लोकांच्या कामाला गेल्याच्या नंतर आपल्याला असं पारद्यासारखं जाता जाता येतं का हो? आणि आपल्याला कोणी ठेवल का हो? नाही ना. तुझी घरातली भांडणं तुझ्यापाशी, तू झोपडपट्टीमध्ये राहते तर ठीक आहे, झोपडपट्टीसारखी तुझ्या घरी राहा, आमच्या इथं नाही. हां, म्हणून असं चांगलं राहायला लागतं. काय डोकं विचारती, कपडे घालती बास, हां, आणि टिकली लावती बास, एवढंच करून जाते. पण ते आजूबाजूच्या लोकांना बघवत नाही की हां मस्त खाती पिती नवरा सोडून. अरे नवरा सोडलाय, पण नवरा त्या बाईकडून येऊन इथं त्रास करतोय ना मला. हां, आणि ती काय लय लांब नाही आहे, इथंच आहे, म्हणजे 5 मिनटं लागतात तिच्या घरापाशी जायला.
हां, ही गल्ली सोडून दुसऱ्या गल्लीमध्ये आहे ती. तिने तर माझा एवढा त्रास, एवढा त्रास मला तिने केला आहे की तिने मला माफी मागा लावली, सॉरी मागा लावली. तिने मला इतकं तर याकून छळ करायला लावला आहे की सांगू नका की खूपच. आणि अजून पण तिने काय सांगून शिकवून ती मला मारायला लावतीच. मी स्वतः खाती पिती, त्याचं काय खात नाही पित नाही काय नाही, मला सांभाळत नाही, माझी मुलं सांभाळत नाही. आणि त्या पोराला देतोय कधीमधी पैसे किंवा कधीमधी खायला, तर त्याला बी फुगवून माझ्या अंगावर घालतो. हं, घरची लोकं काय म्हणत नाही, ती बाई एवढं फुगवती, तिला माझा तळतळा इतका भेटणार आहे ना फ्रेंड, इतका की मरताना ती नीटनेटकी मारणार नाही आहे. खरंच तुम्ही मला 4 शिव्या दिल्या तरी चालतील, पण ती मरताना नीटनेटकं मरणार नाही आहे. आणि हे बाबामध्ये राहिले काय तवा आता, काही नाही आहे. खातोय पितोय सगळं, म्हणजे त्या बाईच्या हवाली करतोय. काय ह्याच्यापाशी काय आहे? हां, काही नाही, सगळं त्या बाईच्या हातामध्ये आहे. अहो ती बाई बघचाल ना, इतकी काळी ढूस आहे आणि रोगाटे, म्हणजे तिला रोग आहे कुठल्या तरी. त्या बाईसोबत, अशा बाईसोबत तो राहतो नीच माणूस. त्याची निवड तर बघा कशी आहे. आणि प्रत्येक बायका त्यांनी अशा माझ्या लाईफमध्ये येऊन ना 22 वर्षामध्ये त्यांनी 20-25 बायका अशाच केल्यात, लोकांचं वाटोळं केले, लोकांच्या संसाराचं वाटोळं केले. ज्या ज्या बायका आहेत ना <clears throat> ज्याला नवरे आहेत ना, त्यांचंच वाटोळं केलं आहे. आणि थोडे थोडे दिवस वापरायचं सोडून द्यायचं, थोडे थोडे दिवस वापरायचं सोडून द्यायचं. मग त्यांच्या नवऱ्यांना माहीत पडलं ते कशाला ठेवतात तवा. असंच ह्या लोकांचं केलेलं आहे, सगळ्यांचं, सगळ्या लेडीजचं असंच केलं. आणि मुलीवर असं म्हणजे आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीवर सुद्धा कसं वाईट नजरेने बघतो, त्या त्या मुलींना सुद्धा त्यांनी वापरून वापरून सोडलेला आहे. असला नीच माणूस आहे, इतका घाणेरडा. हां, ह्याला लाज वाटली पाहिजे की आपल्याला 2 मुलं आहेत, 20-22 वर्षाची मुलगी आहे, मुलगा आहे. आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीसोबत आपण कसं काय करायचं? मला रोजची भांडण येतात. आमचा दरवाजा वाजवतो, आमच्या मुलीला हा म्हणला, आमच्या मुलीला तो म्हटला, दारू पिऊन आम्हाला असा म्हटला. मी म्हणत असते तुम्ही आणि ते बघा, त्याला हाना मारा काही करा, माझ्यापर्यंत येऊ नका, मी त्याचं माझं नातं काही नाही आहे. आणि त्याला असं कोणी सांगितलं की ती तुझी बायको अशी अशी बोलली की ती घरी येऊन त्रास देतो मला, मारतो हाणतो, राहायचं कसं त्याच्यापशी तुम्ही सांगा. हां, तरी पण माझं जीवन मी करते आहे. हां, सासू-सासऱ्यांचा तर इतका मी त्रास सहन केला भरपूर भरपूर, माझ्या सासरच्या लोकांचा खूप भरपूर त्रास सहन केला, नवऱ्याचा बी त्रास केला, आईबापाचा केला, भावांचा केला, सगळ्यांचा त्रास मी सहन केला. मला आता वैताग आला की असं वाटतंय आता फक्त माझं फक्त एकच मत आहे, जसं जीवन जगायचं देवाने जसं दिलंय ना तसं जगत राहायचं. आजचा दिवस गेला उद्याचा कसं जाईल, आजचा दिवस जाईल उद्याचा कसं जाणार, बस असं ही माझ्या जीवनाचा संघर्ष आहे. आणि कुणासोबत असं नाही हो, मी हात जोडून विनंती करून सांगते मित्रांनो, माझं काही काय चुकत असेल तर प्लीज मला क्षमा करा आणि मला मेसेजद्वारा सांगा की मी गलत बोलते का सही बोलते. खरंच माझ्यासोबत असं झालं, मी खोटं बोलत नाही. मला लाईकसाठी, मला सबस्क्राईबसाठी, योसाठी मी खोटं बोलत नाही. तुम्हाला सबस्क्राईब करायचं असतं करा, नका करायचं असं नका करू, पण हे माझं सगळं सत्य आहे, हे मी तुम्हाला सत्य सांगते आहे. तर मला असं त्रास केलेला आहे. तर मला आता कामाला जायचं आहे फ्रेंड्स.
चला बाय. खूप व्हिडिओ पण मोठा होतो आहे आणि मला कामाला जायचं आहे. बाय.